गोंदियाचा राजा म्हणून संबोधल्या जाणाऱ्या अपना गणेश मंडळाच्या श्री गणेशाची भव्य मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आले. तर मिरवणुकीत विशेष देखावे, ढोल ताशा पथक, शिवतांडव नृत्य, आदिवासी नृत्य हे विशेष देखावे होते. तर गोंदिया शहराच्या श्री टॉकीज चौकातील श्री टॉकीजचा राजा, गांधी प्रतिमा येथील गणेश, दुर्गा चौकातील गणेश यांच्यासह इतर मानांच्या गणपतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी ढोलताशा पथक तर काही ठिकाणी डीजेच्या तालावर भाविकांनी ठेका धरत नृत्य करीत गणपती बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला असा जयघोष भाविकांनी केला. तर गोंदिया शहरात ठिकठिकाणी विराजित होणाऱ्या गणपती बाप्पाची मिरवणूक पाहण्यासाठी चिमुकल्यापासून वृद्धांनी देखील मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.